यहाँ लाइट है थोड़ा, लाइट में लोग दिखते. Good good Subhash, right है. Okay, good sir, good sir.
भाई, आगे बढ़ो.
पवार, शेख सोहेल, शेख कुद्दूस, रणवीर मॅडम, आज आम्ही काँग्रेस पक्षाकडून एक छोटी गाठभेट म्हणून रॅली काढली. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही जे कामं केलेले आहे गेल्या 10 वर्षापासून आणि जे आम्हाला काँग्रेस पक्षानं आमच्यावर जिम्मेदारी टाकली, आम्हाला पक्षानं तिकीट बहाल केलं, त्यामुळे आम्ही अजून सक्षम काम करू आणि चांगलं मतदाराचा विश्वास, आमच्यावर ठेवलेला विश्वास आम्ही कायम ठेवणार आहे आणि यापुढे बी असंच काम करणार आहे. एवढे बोलून मी मतदाराचा आभार मानतो.
नाही, पण ऐका ना. आता काही आम्हाला लोक भेटले, ते म्हणले की बुवा आम्ही सुद्धा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आम्हाला बोलवलं नाही रॅलीमध्ये, आमचं काय चुकलं?
जे जुने काँग्रेस आहे ते आमच्या संघ आहे, ते खांद्याला खांदा लावून काम करायले. ते आम्ही असं नाही की आम्ही नवीन आहे आणि ते जुने आहे. ते आम्हाला समजा सहकार्य करीत आहे. आज बी आमचे पारवे साहेब आलेले, नितीन धामणगावकर आलेले, सुनील ठाकूर आलेले, काँग्रेस पक्षाचे सिनियर वैदभाई आहे, सलीमभाई आहे, रफिक सर आहे, ते आम्हाला खांद्याला खांदा लावून सहकार्य करायले. त्यांचे जे बी मतदार आहे ते आम्हाला सहकार्य करत आहे. असं नाही की ते नवीन आहे, आम्ही जुने आहे, हे काहीच नाही. आम्ही सर्व मिळून काँग्रेस पक्षाचा हात बळकट करणार आहे आणि बाबाजानी साहेबाचा अजून भरभराटीनं त्यांना यश यावं हेच आम्ही प्रयत्न करीत आहोत.